काय? हम्म, आम्ही दोघंच होतो ना. आम्ही दोघंच शाळेत. ते आईला आणायला गेले आणायला गेले त्यांना.
<laughs> नाटकू. <laughs> कोण आहे कोण आहे कोण आहे? <laughs> कोण रडतंय? कोण रडतंय रे? <laughs>
जेवण झालं. हम्म.
एवढं रडू येतं तुला? काय नाटक करतो रे?
जेवण कर जाऊ पप्पा.
जमतं तुलाच फक्त.
काही सहज जेवण करते तेव्हा जेवण करून माघार आलं का?
कोण रडलं? कोण रडलं होतं?
माघार आलं.
कोण रडलं होतं? हा नाटक.
लय उशीर येतो.
तुला असं रडायला कोणी शिकवलं?
उशीर येतो लय.
तुला असं रडायला कोणी शिकवलं?
कोणासोबत येतो?
एकदा परत कसं केलं तू?
रोज कायम चार दिवस जातो काय?
हा रड एकदा, रड, दाखव रडून. हा रड, दाखव रडून.
कायम चार दिवस जातो.
बघा मित्रांनो, हा कसा रडून दाखवतोय बर का. खूप नाटक करतो आणि याला नाटक करता येतं रडण्याचं.
सोबत हा परत काढ का?
रियांश, रियांश ऐकलं परत परत रियांश आवाज काढायचा आहे. थांब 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 ना रियांश, भूताचा आवाज काढ. दरवाजाचा आवाज कसा काढतो? <laughs> काय रे, का आलं?
अरे गाव असतं हे.
फटाकडा फुटला
बिबट्या आला वाटतं.
का आलं रियांश? काय रे, काय झालं? घाबरला तू? मग तुला बोललो होतो ना तिकडे फटाकडे फुटताय. रियांश आता डान्स करणार आहे, तर आमचा रियांश डान्स करतोय. रियांश डान्स कर. कसं केलं? ठेव कमरेवर हात. काय म्हणतो तू? बट्टू बट्टू म्हणजे कसं करतो बट्टू बट्टू? कर बरं, कर व्यवस्थित डान्स. अरे वा, जमतं रे तुला. तुला तुला अजून काय येतं? तुला काय जमतं अजून? हा काय जमतं?
काय झालं पोटाला? काय झालं? नको. काय झालं सांग ना. त्रास होतो का?
अच्छा.
अह, त्रास होतो?
हा.
तू जास्त खाल्ली ना चॉकलेट? कॅडबरी चॉकलेट जास्त खाल्ली ना तू? किती खाल्ले कॅडबरी?
क्या?
चार कॅडबरी खाल्ल्या?
टू.
हम्म. हम्म.
टू.
गो गो. शांत बसायचं, झोपून घ्यायचं, मोबाईल नाही खेळायचा. घे झोपून, झोप. लगेच झोपला शहाण्या नाटके, लगेच झोपला मुद्दामून. हं? <laughs> तू कसा असतो रे? असा असतो, असा असतो. हम्म. असं कर, लाईक करा म्हणा, कर असं कर, लाईक करा म्हणा, असं कर, लाईक करा. कसं सांगणार तू? जे आपले व्हिडिओ बघतात त्यांना कसं सांगणार? लाईक करा सांग. असं कर, असा हात कर. तिथे बसतो, तिथे बसतो कावर? तिथे कावर बसला? वरती चढला तू? सोफ्यावर काय करतोय तू? एवढं वरती चढला तू, काय करतो सोफ्यावर? हा काय? कोणी सांगितलं तुला चढायला वरती? कोणी सांगितलं एवढं वरती चढायला? ह का रे? पडला तर? आता पडला असता ना तू, लागला असता तर तुला, आत्ता लागला असता ना आता तुला. काय झालं? नाराज झाला? ह नाराज झाला का रे? नाराज झाला? मग मग राग आला नाही ना?